होळीच करायची तर अहंकाराची, असत्याची, अन्यायाची, जातीयतेची, धर्मवादाची, हुंडाबळीची, भ्रष्टाचाराची, निंदेची, आळसाची, गर्वाची, दुःखाची होळी करा. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू धर्मामध्ये होळी दहनाचे खूप महत्त्व आहे. रंगपंचमीच्या पाच दिवस आधी होळी दहन केले जाते. होळी दहन हे वाईटावर मात करून चांगल्याने त्याच्यावर विजय मिळवला असल्याचे प्रतीक मानले जाते. रंगांचा आणि आनंदाचा सण असलेल्या होळीला अवघे काही दिवसच उरले आहेत. धुळवडीच्या आदल्या दिवशी होळी दहन होते. या दिवसासाठी हिंदू धार्मिक शास्त्रांमध्ये काही विशेष नियम सांगितले आहेत, जे आपण सर्वांनी पाळलेच पाहिजेत. त्यामुळे यावर्षी होळी दहन कधी आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. याशिवाय या दिवशी काय करावे आणि काय करू नये हे देखील आपण बघणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा तिथी तेरा मार्चला म्हणजेच गुरुवारी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते. या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असे म्हणतात. त्याचबरोबर होळी त्या दिवशी असते म्हणून होळी पौर्णिमासुद्धा म्हणतात. आणि कोकण किंवा नाशिककडील काही भागांमध्ये या सणाला शिमगा असं देखील म्हटलं जातं. तर मग गुरुवारी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारच्या दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी पौर्णिमा संपणार आहे. त्या दिवशी धुलीवंदन म्हणजेच धुलवडसुद्धा आहे, ज्याला होळीची कर असंही म्हटलं जातं. त्यामुळे होळी दहन आपल्याला उदयतिथीनुसार तेरा मार्च दोन हजार पंचवीसला गुरुवारच्या दिवशीच करायचं आहे. साधारणपणे आपण ज्या दिवशी होळी पौर्णिमा असते त्या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळला किंवा तिन्ही सांज म्हणतो बघा आपण, त्यावेळी होळी दहन करत असतो. पण यंदा नेमकं त्या दिवशी भद्रा काळ असल्यामुळे तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांनी पासून रात्री बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत होळी दहनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. त्यामुळे होळी दहनासाठी आपल्याला एकूण एक तास चार मिनिटे एवढा वेळ मिळणार आहे. दुसऱ्या दिवशी चौदा मार्च रोजी धुलीवंदनाचा सण मोठ्या उत्साहात जगभर साजरा केला जातो.
तर त्या दिवशी आपण होळीची राख एकमेकांना लावत असतो आणि आपण आपल्या देवघरांमध्ये जे पितरांचे टाक असतात त्यांनाही होळी दहनाच्या ठिकाणी नेऊन नाचवायची पद्धत आहे. आपल्या घरामधील जी मुलं असतात, विशेषतः मुले, तर अशा मुलांना विविध रूपांमध्ये नटवलं जातं. जसं की छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्याचबरोबर भगवान श्रीराम, श्रीकृष्ण त्यांच्या स्वरूपामध्ये घरोघरी जाऊन मुलांना नटवून होळी दहनाच्या ठिकाणी नेलं जातं. त्यांच्याकडून जिथे होळी पेटवली होती तिथं प्रदक्षिणा मारली जाते आणि त्यांच्याच हातामध्ये एका लाल कपड्यात खोबऱ्याच्या वाटीमध्ये पितरांचे टाक बांधून दिले जातात आणि त्या टाकांना नाचवलं जातं आणि होळीची राख एकमेकांना लावली जाते. थोडी राख होळीची घरी आणली जाते आणि ती आपल्या मुख्य दरवाजाजवळ तसेच घराच्या चार कोपऱ्यामध्ये थोडी थोडी राख टाकली जाते, जेणेकरून आपल्या घरात सगळ्या प्रकारच्या ज्या पीडा असतील, रोगराई असेल किंवा नकारात्मकता असते ती निघून जाते असं म्हटलं जातं. काही ठिकाणी होळीची राख संपूर्ण वर्षभर सांभाळून ठेवली जाते. अधूनमधून जेव्हा आपल्याला नजर काढायची असेल, दृष्ट काढायची असेल किंवा एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये आजारी पडत असेल तर अशा व्यक्तींच्या कपाळावर लावण्यासाठी ही होळीची राख कामात येते. आता आपण होळीची शास्त्रशुद्ध माहिती जाणून घेऊया. तर होळीच्या दिवशी घरातल्या सगळ्यांनी सकाळी लवकर उठून पटपट घरातली कामे आवरून घ्यायची आहेत. या दिवशी आपण एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये एखादं फूल, हळदी कुंकू घालून अक्षता घालायच्या आणि एक पांढरा किंवा पिवळा कोणत्याही रंगाचा एक बत्तासा तुम्ही त्यामध्ये टाकायचा आणि जर बत्तासा नसेल तर थोडीशी साखर टाकून तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य द्या. यामुळे काय होतं, घरामध्ये सुख शांती यायला मदत होते. आणि हे जे काही आपण अर्घ्य दिलेलं पाणी असतं ते जमिनीवर पडून जमीन शांत होते आणि जमिनीवर फिरणारे जे जीवजंतू असतात ते या गोड पाण्यामुळे तृप्त होऊन जातात आणि ते जर तृप्त झाले तर आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती येण्यास मदत होते. त्याचबरोबर घराच्या समोर तुळशीपाशी रांगोळी काढायला अजिबात विसरू नका. रांगोळी काढत असताना रांगोळी म रांगोळीमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ मिक्स करायचं. असं का करायचं तर याचाही उद्देश तोच असतो, जमिनीवर जे मुंगी, किडा वगैरे जे जीवजंतू फिरत असतील ते खाण्यास म्हणजे पीठ वगैरे खाण्यास त्यांना मदत होते आणि त्यांचा आत्मा तृप्त होतो. पौर्णिमा असल्यामुळे या दिवशी आप दिवसभर आपल्याला उपवास देखील करता येतो. या दिवशी पौर्णिमेनिमित्त आपल्याला सत्यनारायण करायचा असेल तर तोही आपण करू शकतो.
याशिवाय पौर्णिमेचे जे छोटे मोठे काही उपाय असतात जे आपण प्रत्येक पौर्णिमेला करतो, तर ते सुद्धा आपल्याला या दिवशी करायचेच आहेत. सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपण उत्तरेकडे तोंड करून एक तुपाचा दिवा लावायचा आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये असं म्हटलेलं आहे की जेव्हा आपण होळीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे आवरल्यानंतर उत्तरेकडे तुपाचा दिवा लावतो, तर यामुळे आपल्या सुख समृद्धी शांती देखील येते. तसेच होळीच्या पूजेमध्ये आपल्याला मोहरी, तीळ, अकरा शेणकुटं किंवा पाच शेणाच्या गोवऱ्या, लाकडं, तांदळाचे दाणे म्हणजे अक्षता, साखर, गव्हाचे दाणे, थोडेफार ओले हरभरे हे देखील टाकता येईल. किंवा प्रत्येक भागानुसार होळीच्या ज्या काही पद्धती असतात किंवा वस्तू असतात त्या वापरल्या तरीही चालेल. मुख्य म्हणजे आपल्याला नारळसुद्धा होळीमध्ये टाकायचा असतो. पाण्याने भरलेला आणि शेंडी असलेला नारळ होळीमध्ये टाकायचा असतो. जेव्हा आपण रात्रीची होळी पूजा होळीची पूजा करू त्यावेळी पूजा झाल्यानंतर सातव्या होळीच्या भोवतीने प्रदक्षिणा मारा. प्रदक्षिणा मारत असताना आपल्यासोबत एक पाण्याचा तांब्या असणं खूप आवश्यक आहे. म्हणजे पाणी देखील आपल्याला होळीच्या भोवती टाकत राहायचं आहे आणि होळीच्या भोवती प्रदक्षिणा देखील मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना थोडी काळजी घेऊन मारा, कारण होळी म्हणजे भरपूर आग पेटलेली असते, तर यामुळे आपल्याला काळजी घेऊन प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आपल्यामध्ये जे काही वाईट अवगुण आहेत किंवा ज्या वाईट गोष्टी आपल्याला नेहमीच त्रास देतात, ज्या आपण सोडण्याचा प्रयत्न करत असतो, तर त्या सगळ्या तुम्ही होळीच्या आगीमध्ये दहन होऊन जाव्या यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला होळीमध्ये पुरणपोळी चा नैवेद्यसुद्धा दहन करायचा असतो, तर हे अजिबात विसरू नका. पुरणपोळी काय करायची तर पूर्ण नैवेद्य दाखवायचा आणि तो होळीमध्ये दहन करायचा म्हणजे टाकायचा. असं जे आपण दान करतो, ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आपण जे होळीमध्ये टाकत असतो, तर हे दान अतिशय शुभ मानलं जातं. तर मैत्रिणींनो, येणाऱ्या होळी पौर्णिमे दिवशी तुम्ही अशाच पद्धतीने होळीची पूजा करा आणि आपल्या जीवनातील जे दुःख असेल, दारिद्र्य असेल किंवा आपल्या स्वभावामध्ये कोणताही कटुपणा असेल, मद, मत्सर, क्रोध, मान, अभिमान हा सर्व जळून जाऊन दे अशी प्रार्थना करायची. आणि येणाऱ्या होळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.